मंडळी, यावर्षी दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतरचा हा पहिलाच वर्धापन दिन होता, त्यामुळे दोन्ही गटांनी एकदम धडाक्यात वर्धापन दिन साजरा केला. पण अजित पवार गटाने घेतलेल्या वर्धापन दिनात अजित पवारांचे सूर थोडे बदलल्याचं बोललं गेलं. शरद पवारांविषयी बोलताना अजित पवारांचा सूर थोडा मवाळ दिसला. लोकसभेच्या निवडणुकीत प्रचार करताना शरद पवार यांच्यावर टीका करणारे अजित पवार आणि या वर्धापन दिनात दिसलेले अजित पवार यामध्ये मोठा फरक असल्याचं दिसून आलं. पवारांविषयी बोलताना त्यांचा कंठ दाटून आला आणि राजकीय वर्तुळात विविध प्रकारच्या चर्चा चालू झाल्या. राजकीय जाणकार सांगतात की अजित पवारांचा सूर बदलण्यामागे भाजपसोबत जाऊन लोकसभेत अपेक्षित यश न मिळणं, त्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळात न मिळालेलं स्थान, शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी क्लीन चिट मिळाल्यानंतर अण्णा हजारे यांनी त्यावर आक्षेप घेणं, त्यामुळे भाजप स्वतःच कुठेतरी अजित पवारांना वजा करून विधानसभेला सामोरं जाण्याची तयारी करत असल्याची चर्चा होणं ही कारणं असू शकतात. शिवाय काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या पत्नी नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार यांनी शरद पवार असलेल्या मोदी बागेत भेट देणं, छगन भुजबळ यांनीही पवारांची भेट घेणं, अजित पवार गटाचे आमदार atul benke यांनी शरद पवारांची भेट घेऊन नंतर माध्यमांशी बोलताना राजकारणात काही होऊ शकतं, दादासाहेब एकत्रही येऊ शकतात असं म्हणणं किंवा आमदार अण्णा बनसोडे यांनी शरद पवार अजितदादा एकत्र आले तर आनंद होईल असं म्हणणं, या सगळ्याच गोष्टी कुठेतरी अजित पवार सध्या माघारी फिरण्याचा विचार करतायत का अशी शंका देऊन जातात. मित्रांनो, याच गोष्टींची सविस्तर चर्चा आपण आज या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे गेल्या वर्षी राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडली. अजितदादांनी जवळपास चाळीस आमदार घेऊन पक्षावर दावा सांगितला आणि ते भाजप शिंदे सेनेसोबत सत्तेमध्ये सामील झाले. त्यानंतर न्यायालयानं अजित पवारांना काही कालावधीपुरतं राष्ट्रवादी पक्षाने चिन्ह दिलं, तर शरद पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या नावासह तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं. दोन्ही गट आपापल्या चिन्हासोबत आणि पक्षाच्या नावासोबत लोकसभेला सामोरे गेले. अजितदादा महायुतीमधून लढले तर शरद पवार महाविकास आघाडीमधून लढले. लोकसभेत महाराष्ट्रात शरद पवार यांच्या पक्षाला अजितदादांच्या तुलनेत खूप चांगलं यश मिळालं. त्यांचे दहा पैकी आठ खासदार निवडून आले, तर अजित पवार गटाला मात्र एकच जागा जिंकता आली. त्यामुळे भाजप त्यांच्यावर नाराज झाल्याची चर्चा रंगली. शिवाय मोदी यांच्या मंत्रिमंडळात दादा गट महायुतीमधील सहयोगी पक्ष असून सुद्धा त्यांना मंत्रिमंडळात कोणतंही स्थान मिळालं नाही आणि इथूनच भाजपा आणि दादांमध्ये सगळं काही अलबेल नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या. दरम्यान लोकसभेतील निकालावरून भाजपची बदलत जात असलेली भूमिका ही अजित पवारांच्या मनात कुठेतरी प्रश्न निर्माण करत होती असं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच त्यांचा सूर पक्षाच्या वर्धापन दिनात थोडा मवाळ झाल्याचं राजकीय जाणकार सांगतात. शिवाय गेल्या काही दिवसात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी शरद पवार उपस्थित असलेल्या मोदी बागेत भेट देणं, छगन भुजबळ यांनीही शरद पवार यांची भेट घेणं, दादा गटाचे आमदार atul benke यांनी शरद पवारांची भेट घेणं आणि नंतर बेनके यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही, विधानसभा निवडणुकीला अजूनही दोन महिन्याचा कालावधी आहे, या कालावधीत काहीही होऊ शकतं, महायुती म्हणून आम्ही एकत्र लढण्याचं ठरवलं आहे, पण त्यातही जागा वाटपावरून महायुतीत खडा पडू शकतो. एवढंच काय तर शरद पवार साहेब आणि अजितदादा हेही एकत्र येऊन निवडणूक लढवू शकतात असं वक्तव्य करून एकच खळबळ उडून देणं या सगळ्या गोष्टी कुठेतरी अजित पवार परत फिरण्याच्या मनस्थितीत असल्याचं दर्शवत आहेत असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. म्हणजे अजित पवार यांच्या जरी माघारी फिरण्याच्या चर्चा होत असल्या तरी भाजप त्यांना परत शरद पवार यांच्याकडे जाऊ देईल का हा देखील प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याआधी आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की अजित पवार आणि भाजप ही नैसर्गिक युती नाही, सत्ता हस्तगत करण्यासाठी झालेली ती युती आहे. अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह बहुतांश मतदारांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि याचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं दिसून आलं. शिवाय अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपचा कोर मतदार सुद्धा नाराज झाल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. संघानेही अजितदादांना सोबत घेण्याच्या भाजपच्या भूमिकेला फटकारलं. तसंच अजित पवारांचे आमदार असलेल्या बहुतांश मतदारसंघांमध्ये महायुतीला लोकसभेत म्हणावं असं मतदान झालं नाही. उलट आघाडीच्या उमेदवारांनी तिथे लीड घेतलेलं दिसून आलं. त्यामुळे तब्बल पाच ते सात जागा हातून निसटल्याचं भाजपचं सर्वेक्षण सांगतंय. शिवाय अजित पवारांना आपल्याकडे घेतल्यामुळे शरद पवारांना प्रचंड सहानुभूती मिळून लोकसभेत त्यांना चांगलं यश मिळालं. त्यामुळे विधानसभेत अजित पवार आपल्यापासून लांब जात असतील तर शरद पवार यांची सहानुभूती कमी होईल. पर्यायानं सगळ्याच दृष्टीनं अजित पवार यांना सध्या दूर करणं भाजपला सोयीचं वाटत असावं असं दिसतंय. गेल्या काही महिन्यात झालेल्या घटना बघा. मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात दादागट महायुतीमधील सहयोगी पक्ष असून सुद्धा त्यांना कोणतंही स्थान मिळालं नाही. त्यानंतर आता विधानसभेच्या जागावाटपात सुद्धा अजितदादांना फारसं विचारात न घेण्याचं धोरण भाजपचं दिसून येत आहे. शिवाय शिखर बँक घोटाळ्या प्रकरणी अण्णा हजारे यांनी आक्षेप घेणं यामागेही कुठेतरी भाजपचा डाव असल्याची चर्चा संपूर्ण राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे भाजप स्वतःहून अजितदादांनी वेगळा मार्ग निवडावा यासाठी हे छुपे डाव करत असल्याची चर्चा दिसून येते. मंडळी, आपण त्या सगळ्या गोष्टींचा जर बारकाईनं विचार केला तर अजितदादा आणि भाजप दोघेही सध्या विधानसभा एकत्र लढवण्याच्या मनस्थितीत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे युतीमधून अजितदादा स्वतः बाहेर पडणार की भाजप काही छुपे डाव टाकून त्यांना बाहेर पडायला लावणार याचीच सध्या उत्सुकता असल्याचं अनेक राजकीय जाणकार सांगतायत. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, अजितदादा महायुतीमधून बाहेर पडतील का? आणि जरी बाहेर पडले तरी ते शरद पवार यांच्याकडे परत येतील का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.